विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले.
हेच अनर्थ टाळण्यासाठी आणि बहुजन समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी रावसाहेब थोरात, गणपतदादा मोरे, विठोबा पाटील काळसकर, DR Bhosale, Kirtivan Nimbalkar या समाजपुरुषांनी 1914 साली उदोजी मराठा वसतिगृह सुरू करून नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेची स्थापना केली. या छोट्याशा रोपट्यात आमचं स्वप्न आहे. आमच्या या संस्थेत समाजातील प्रत्येक स्तरातील विद्यार्थी एक नवी झेप घेऊ शकेल.
कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास, आशाएं हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार, आशाएं तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी.
परंतु मित्रांनो, कोणतेही महान कार्य हे संघर्षाशिवाय पूर्ण होत नाही. समाजातील सर्व स्तरातील आणि सर्व धर्माच्या विद्यार्थ्यांना प्रवेश दिल्याने काही समाजकंटकांकडून वसतिगृहावर दगडफेक करण्यात आली, विद्यार्थ्यांना मारहाण केली गेली. तसेच संस्थेच्या वाढत्या विद्यार्थी संख्येमुळे वसतिगृहाचा खर्च भागवण्यासाठी गणपतदादा मोरे, रावसाहेब थोरात, DR Bhosale यांनी या त्रासाला न जुमानता गावोगावी फिरून मोठमोठ धान्य गोळा केले आणि संस्थेचा कारभार सुरू ठेवला.
बंदिया रे बंदिया, बंदिया रे बंदिया, राह पे चल बंदिया, बंदिया रे बंदिया, बंदिया रे बंदिया, राह पे चल बंदिया. रुक जा रे बंदिया, ये रात जरा सी है, बात समझ बंदिया, कुछ देर ही बाकी है. रख यकीन आंखों से बादल आज हट जाएगा, चांद तेरी आंखों में बंदिया चल के आएगा.
केवळ तीन विद्यार्थ्यांसोबत सुरू झालेला संस्थेचा हा प्रवास समाजात आज 500हून अधिक शाखांपर्यंत येऊन पोहोचला आहे.
घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा है तू, बाकी है तुझ में हौसला. तेरे जुनू के आगे अंबर पनाहें मांगे, कर डाल तू जो फैसला.
रूठी तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी शमशीरों से ही हो. कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह.
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह.
कर्मवीर रावसाहेब थोरात, कर्मवीर गणपतदादा मोरे, कर्मवीर DR Bhosale, Karmaveer Kakasaheb Wagh, Karmaveer Bhausaheb Hire, Karmaveer Annasaheb Murkute, Karmaveer advocate Baburao Thackeray, Karmaveer advocate Vitthalrao Hande, Karmaveer doctor Vasantrao Pawar या सर्व कर्मवीरांनी लावलेला त्या छोट्याशा रोपट्याचा आज विशाल कल्पवृक्ष झालाय आणि वाढतच चाललाय. या सर्व शिक्षण महर्षीच्या रूपात आम्हा विद्यार्थ्यांना जणू आमचा विठ्ठलच मिळालाय.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला, भेटला विठ्ठल.
माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.
विविध शैक्षणिक क्षेत्रात मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. या संस्थेत शिक्षण घेऊन बाहेर पडलेले अनेक विद्यार्थी देशात व परदेशात उच्च पदावर काम करीत आहेत. ही ज्ञानगंगोत्री सतत अशीच प्रभावित राहून सर्वांना शिक्षणाने सुजलाम सुफलाम करोत हीच सदिच्छा. या सर्व ज्ञात अज्ञात कर्मवीरांना आदरांजली म्हणून श्रीरंग गुणे यांनी रचलेले समाजगीत गाऊन आपण या सर्व कर्मवीरांना मानवंदना देऊयात. अज्ञानाच्या या अथांग मुरबाड जमिनीवर तुझ्या अफाट कर्तृत्वाचा सोन्याचा नांगर फिरवून हे कर्मवीरा, हे ज्ञानवीरा, तू ज्ञानाची पेरणी केलीस आणि अनंत पिढ्या ज्ञानाने हिरव्यागार केल्यात. म्हणून येणारी प्रत्येक पिढी तुमच्यासमोर नतमस्तक होऊन कृतज्ञ असेल.